श्रीराम जय राम जय जय राम. 20 जुलै. नामातच राहे समाधान, ही sadguru ची आहे खूण. रामापायी ठेवावे मन, त्यासी कर्तव्य नाही उरले जाण. देहभोग आजवरी नाही सुटला कोणाचा, त्याचा त्रास मात्र नाही रामभक्ताला. तुम्हाला आता करण्याचेच नाही काही, भाव ठेवा रामापायी. नामातच राहे समाधान, ही sadguru ची आहे खूण. रामास जावे अनन्य शरण, कृपा करील तो दयाघन. देह सोडावा प्रारब्धावर, ज्या ज्या वेळी जे जे होईल तो मानावा आनंद. दृश्याते नाही मानू सत्य, रामरूपी ठेवावे चित्त. विषयासी नाही देऊ थारा, दया येईल रघुवीरा. नाही देवाजवळ मागू दुजे जाण, तुमचे नामी लागो मन. ऐसे प्रार्थिता जो झाला, रामकृपा करील त्याला. नाही भंगू द्यावे समाधान, रामापायी ठेवावे मन. लोभ्याच्या मनात जसे वित्त, तसे साधकाचे नामात चित्त. एवढे ज्याने केले काम, त्याला नाही रामाचा वियोग. पाण्या वाचून जसा मासा तळमळतो, तसे नामाशिवाय व्हावे मन. एक मानावी आज्ञा प्रमाण, नाही याहून दुसरे साधन जाण. साधनाच्या आटाआटी, नाही देह करू कष्टी. रामा वाचून नाही कोणी सखा, त्याला नाही कोठे धोका. प्रपंची ज्याचा ram सखा, भय चिंता दुःख नाही देखा. रामसेवे परते हित, सत्य सत्य नाही या जगात. मनाने होऊन जावे भगवंताचे, त्याने खास केले सार्थक जन्माचे. सर्व करता ram, हा भरवसा ठेवावा ठाम. ram करता हा ठेविता विश्वास, काळजीचे कारण उरत नाही खास.
रामरायाचे सान्निध्य राखता, भय चिंता शोक यांची नाही वार्ता. सतत करावे नामस्मरण, सर्व इच्छा ram करील पूर्ण. नामाचे चिंतन भगवंताचे ध्यान, गुरुआज्ञाप्रमाण तीच गुरुपुत्राची आहे खूण. नाही यावचून दुसरे स्थान, जिथे राहे समाधान. रामापायी व्हावे लीन, याहून नाही दुसरे लिहिणे जाण. आता याहून दुजे नाही करणे काही, असा भाव ज्याने ठेविला हृदयी, त्याला ram नाही राहिला दूर. नामाविण न मानावे हित, त्यानेच जोडेल भगवंत. नाही करू देहाचा कंटाळा, ram ठेवील त्यात राहावे सदा. जे जे होतील देहाचे हाल, ते ते परमात्म्यापासून आले असे जाणावे. नाही करू काळजीला, मी नाही सोडले तुम्हाला. ज्याची वाटते महती, त्याचेच चिंतन होय चित्ती. रामा वाचून न ठेवा दुजा भाव, चित्तास येईल तेथेच ठाव. देहा सकट माझा प्रपंच जाण, हा रामा तुला अर्पण. ऐसे वाटत जाणे चित्ती, कृपा करील रघुपती. सर्व ठिकाणी पहावे रामाचे अधिष्ठान, तेणे मिळेल मनास समाधान. आजचे बोधवचन. रामापायी ठेवा मन, नाम घ्यावे रात्रंदिन. श्रीराम जय राम जय जय राम.
जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या brahmachaitanya मूर्ती. जय जय रघुवीर समर्थ.